तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो बैलगाडा शहर क्षेत्रामधले सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो. आज तुमचा सर्वांचा लाडका व्हाईट गोल्ड कारोंडा एक्सप्रेस चिक्या आणि आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा, मित्रांनो हे दोन्ही नंदीचा आज तुफानी फेरा झालेला आहे. आपण तुफानी फेऱ्याचा व्हिडिओ सुद्धा दाखवणार आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मित्रांनो कारोंडा एक्सप्रेस चिक्या बरेच दिवस आजारात होता मित्रांनो, आणि वेगाचा शेवट सर्जा याला बेरूड झालता. हे दोन्ही नंदी मित्रांनो आजारपणातून निघले आणि आज आपल्याला दोन्ही नंदीचा तुफानी फेरा बघायला मिळाला. कारण की मित्रांनो चिक्या आणि सर्जा मैदानात सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पळती, पण आज मालकाने निर्णय घेतला आणि आज तुफानी फेरा काढण्यात आलेला आहे. मित्रांनो आपल्याला फेरा हा भरड फाटीवर काढण्यात आला होता मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा, कारण की मित्रांनो दोन्ही नंदी आजारातून निघले आणि आज मालकांसाठी पळाले आणि अतिशय सुंदर अशी गती लावली मित्रांनो. सर्जा सुद्धा पहिल्यासारखा गतीवर आला आणि आपला कारोंडा एक्सप्रेस चिक्या थोडासा आजारपणात होता आणि तरी मित्रांनो अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. आज तुम्ही त्यांचे चाहता वर्ग बघू शकता. एकीकडे आपला वेगाचा सर्जा शेवट बांधलेला होता आणि त्याच्या समोरच आपला कारोंडा एक्सप्रेस चिक्या शेट बांधलेला होता. आता लवकरच आपल्याला सर्जा सर्जा आणि चिक्या हे आगामी मैदानामध्ये कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार हीच माहिती मित्रांनो लवकरात लवकर आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार. आणि आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आज आणि आपला कारोंडा एक्सप्रेस चिक्या हे जोडी मित्रांनो मैदानात सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पळती आणि आपल्याला लवकरच मैदानात सुद्धा पळताना दिसणार. आणि आज यांचा तुफानी आणि तुफानी फेरा काढण्यात आला होता, कारण की बरेच दिवस आपला कारोंडा एक्सप्रेस चिक्या सुद्धा मैदानात दिसत नव्हता. पेडगाव मैदानानंतर कोणत्याही मैदानात पळताना दिसला नाही. गटालाच हार झालती मित्रांनो त्या मैदानामध्ये, पण आपल्याला आता त्या मैदानामध्ये पराभव झाला म्हणून कोणी संपणार नाही मित्रांनो. आता आपल्याला पुन्हा एकदा तोच दरारा दरारा आणि तोच दहशत घेऊन पुन्हा एकदा चिक्या लवकरच मैदान गाजवायला येतोय. आणि आज आपल्याला मैदानामध्ये न दिसता आज एकीकडे मैदान चालू आहे आणि आज यांचा भरडफाटी या मैदानावर तुफानी फेरा काढण्यात आलेला आहे. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत नेहमी घेऊन येत असतो. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपले व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्ही फेरा बघू शकता काय गती लावलेली आहे, कारण की दोन्ही नंदी आजारातून निघले आणि आज तुफानी आणि तुफानी फेरा निघला. धन्यवाद मंडळी.